लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लाखोची रक्कम बँकेत न भरता फायनान्स कर्मचाऱ्याचे थेट पलायन. स्थानिक गुन्हे व सायबर सेल संयुक्त कारवाईने नांदेड येथून आरोपीला अटक. पैसे घेऊन बँकेत भरायला दिलेली लाखोची रक्कम बँकेत न भरता ती रक्कम घेऊन एका कर्मचाऱ्याने थेट पलायन केलं. ही घटना भारत फायनान्स कंपनीमध्ये घडली आहे. कार्यालयातून बँकेत गेलेला कर्मचारी परत वापस न आल्याने अखेर पोलिसात तक्रार देण्यात आली. पोलिसांनी अधिक तपास गतिमान करत पैसे घेऊन जाणाऱ्या फायनान्स कर्मचाऱ्याला नांदेड येथून बेड्या ठोकल्या. विद्यासागर पिराजी पिंगळे असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. विद्यासागर हा उमरखेड येथील भारत फायनान्स कंपनीमध्ये कार्यरत होता. त्याने फायनान्स कंपनीचे दहा लाख तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर एवढी रक्कम बँकेत जमा करण्यासाठी दिली असता ती रक्कम घेऊन पळ काढला. दरम्यान या घटना प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता सदर आरोपी पोलिसांना सापडला नाही. शेवटी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने सायबर सेलच्या संयुक्त कारवाईमुळे आरोपीला नांदेड येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडून दहा लाख दोन हजार दोनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधार सिंग सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधार सिंग सोनवणे, पोलीस निरीक्षक अरुण परदेसी, सायबर सेल सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पुरी, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, रवींद्र श्रीरामे, रेवण जागृत, पोलीस कर्मचारी तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुडोलकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज, स्थानिक अर्पिता चौधरी, प्रवीण कुथे, अजय निंबोळकर, अभिनव बोंद्रे, अविनाश शहारे, सचिन देवकर, प्रगती कांबळे, पूजा भास्कर यशस्वीरित्या पार पडली आहे. या प्रकरणी विद्यासागर पिंगळे विरुद्ध चारशे आठ, चारशे नऊ या कलमाखाली गुन्हा दाखल झाला असून पुढील चौकशीसाठी त्याला उमरखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.